darwaja निघालेला आहे, बघू शकता तुम्ही. आपला darwaja निघालेला आहे. थोडं व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येईल, मी समजू शकते, पण बघू शकतात. आणि आता प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, हा जो darwaja आहे ना, हा जो सीता नाही उघडत आहे, असं सीता उघडतो, एवढा गॅप पडतो आहे माझा. तर माझा भाऊ आला होता, माझ्या भावाने सांगितलं इथं पिचाकरा कर म्हणे असा आणि त्याला फोल्ड कर म्हणे. त्याप्रमाणे मी त्याला फोल्ड करणार आहे. आणि हे बघा, मला अशी गोणी लावावी लागते कारण मी सध्या पत्रा टाकलेला नाही आहे त्याच्यासाठी. तर बघू शकतात, आता तुम्हाला बाहेरून पण दाखवते. तर हे बघा, इथून असं असा darwaja आहे, बघू शकता तुम्ही. असा darwaja कडे इथे ही फळी याच्यासाठी लावलेली की इथे ना आतमध्ये ना खूस येते, त्याच्यासाठी आम्हाला असा जुगाड करावा लागलेला आहे. पण नंतर आम्ही इथं सेफ्टी डोअर बसवणार आहे. आणि इथं अशा पायऱ्या काढलेल्या आहेत, बघू शकतात. इथं अशा पायऱ्या काढलेल्या आहेत. आणि इथं नाली होती, तर त्या नालीवरती कडप्पे लावलेले आहेत आम्ही, बघू शकतात तुम्ही. आणि इथं पैसे गल्ली होती माझी, त्या गल्लीमध्ये मला काही पण करता येईल, बघू शकतात. आणि आपल्या जास्वंदीला पण फुल आले. मला झाडं ठेवायला खाली मस्त सोयीस्कर जागा झाली इथं. आणि हे बघा, मी अशा पाय हे केलेले, बघू शकतात तुम्ही, बघू शकतात. इथं हे मिरचीचं झाड आहे, हे मिरचीचे झाड आहे. काल माझ्या शेजाऱ्यांनी दिलं हे मिरचीचे झाड, ते एका आंटीने सगळ्या मिरच्यांचे झाडं काढले तर त्यांनी मला पण दिलं. तर आता आम्ही अशा इथं पत्रा लावणार आहे. आणि पत्रा लावल्याच्या खाली इथं वरती पंचमुखी हनुमानाची स्टाईल लावायची आहे मला. आणि इथून आपला वापर सुरू होणार आहे. हा बघा, इथं आपलं गेट बसवला जाणार आहे. हा ग्रिल आहे, या ग्रिलचा आम्ही गेट बसवणार आहे इथून तर इथपर्यंत पूर्ण इथं आपलं गेट बसणार आहे. आणि इथं पण आपलं गेट बसणार आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे. आपलं इथं पण गेट बसणार आहे, ह्या साईडला इथं पण गेट बसणार आहे, कारण हे ग्राउंड आहे. हे ग्राउंडमध्ये खूप लोक कसे पण येतात, त्याच्यासाठी आम्ही इथं गेट बसवणार आहेत. तर हे पण काम केलं आम्ही, बघू शकतात. पाईप बसवला, हा पाईप चेंबरमध्ये टाकला आणि मागे तो पाईप फोडलेला तर तो पाईप पण बसवला आम्ही, बघू शकतात. इतकं म्हणजे एवढंच दरवाजाचं काम मला पन्नास सत्तरपर्यंत केलं. आणि फुलपाखं आलेलं आहे जास्वंदीला, बघू शकता किती सुंदर. आता इथं मी झाडं लावणार आहे, सगळे झाडं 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 लावणार आहे, पूर्ण झाडं झाडं लावणार. आणि बघा ना, थोडंसं दुर्लक्ष झालं माझं झाडांकडे, तर बघा माझं कसं तोडून टाकलेलं आहे झाड, बघू शकता कारागीर लोक. ही पण तांटी वाकलेली आहे माझी, पण आता हाय चालतंय तसं चालतंय, बघू शकता तुम्ही.
हे बघा एका माझी चांगली कडी आलेली होती झाडाला आणि यांनी बघा अशी अशी होऊन केली माझी कडी. देवाला विनवणी करते की माझ्या झाड वाढवते. त्याला आता असं बांधून ठेवते मी. आणि इथं मग मी माझे झा छोटे छोटे झाडं ठेवणार आहे. इथं मी हा मार्बल बसवणार आहे. हे बघा हा मार्बल, हा मार्बल मी इथं बसवणार आहे. म्हणजे आपल्याला बसायला, उठायला, झाडं लावायला चांगलं होईल त्याच्यासाठी. आणि इथं छोटीशी रांगोळी पण काढता येणार. आता सध्या इथं चपल्या आहेत माझ्या, ह्या पायऱ्या आहेत. आणि इथं चेंबर होतं, ते चेंबर पण आम्ही क्लीन करून हा पाईप जो होता या चेंबरमध्ये टाकला. त्यानंतर आता हे जे ग्रिल आहे माझं, हे ग्रिलचं आम्ही गेट बसवणार आहे. आणि बघा आपली तुळस पण कशी ठेवलेली मी मस्तपैकी. थोड्याचे काही पाण्याचा प्रभाव खूप होतोय, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय, तर मला तुळस पण लावायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते आता मी शकते. हे असं लावावं लागतं. हे असं लावलं ना की आतमध्ये पाणी येत नाही. त्यानंतर मग आपली चालू आहे बाप्पाची तयारी. बघू शकतात आपली बाप्पाची तयारी चालू आहे. अजून चालू केलेली नाही आहे, चालू होणार आहे आजपासून. तर चला.